संजय बाबू गायके आज या ठिकाणी काळेवाडी आपले मित्र, तरुण मित्र गुरुनाथ गणपत जमदाडे यांचं रात्री ससूमध्ये निधन झालं. त्यांना तिथली काही माहिती नसल्यामुळे सकाळी मला ग- आपल्या दौरीताईंनी मला फोन केला, बा आमचा असा भावाचं निधन झालेलं आहे, आजी आजीला एकच मुलगा होता, सुनबाई नाही त्यांची, आमच्या मग कोण नाही, त्यामुळे फोन केला बा आमच्या अंत्यविधी करायचा आहे. ते मी ताबडतोब घरी जगताप जिल्ह्याचे कर्मचारी आहेत थेरगावचे या चिंचवडमधले, म्हणजे विद्या ताईंनी आपली चिंचवडची म, केशवनगरची, त्यांना फोन केला बा यांचे पैसे नाही वगैरे, आम्ही मशीनवरती यांचा अंत्यविधी करणार आहे. कारण काय आहे, लाकडाचा गौराचा खर्च भरपूर असतो, गरिबांनी कुठे जायचं. तर मी ताबडतोब या ठिकाणी आलो, संपूर्ण व्यवस्था केली. ताईंनी मला फोन केला, आमचे मित्र भैरू किंवा राजू राजू मोरे असेल, दौरीताई असेल, मला कॉन्टॅक्ट केला बाबा असा असा विषय आहे. मी लगेच घरी असला कॉन्टॅक्ट करून या इथं आणि प्रत्येक तरुणांनी पुढे आलं पाहिजे, गरिबांना न्याय कोण द्यायचं, प्रत्येक गरिबाची माहिती झाली पाहिजे व्यवस्थित. त्या आम्ही आपल्या महापालिकेने लाखो कोटी खर्च केलेला आहे अंत्यविधी करता, पूर्ण मशीन बसवलेली, तर सगळ्यांनी याचा उपयोग करून घेतला पाहिजे. कारण समाजामध्ये फार लोक गरीब आहेत, सर्वांना लाकडं परवडत नाही. तर मी सर्वांना माझी एक आव्हान आहे सर्व नागरिकांना, बाबा इथं अंत्यविधी करावा, कारण इथं पैसे वाचतात. गौरी लाकडाला तर आठ मन लाकडं लागतात, तीनशे गौरी लागतात, हा मोठा खर्च आहे. आपल्या आया बहिणीला पण खर्च परवडला पाहिजे. आमच्या आजी आता एकट्याच आहे, आजीने जाऊ दे, सगळ्यांनी जाऊ दे, लोकांनी घेतलेली, आजीला ठेवायचं कुठं, त्यांचे नाते कोण कोण आहे, त्यांना मी पूर्ण मदत करणार आहे. अंत्यविधी असले जर कोणा या शहरामध्ये अशी जर मदत लागली तर माझा नंबर आहे बहात्तर शहात्तर अकरा पंच्याहत्तर छप्पन, मला कधी संपर्क करा. समाज कोणता असू दे, हिंदू असो, मुस्लिम असो, गरीब असो, श्रीमंत असो, आपण सर्वांना मदत करतो. हा पूर्ण बाकी तरुणांनी माझा आदर्श घेतला पाहिजे, तर वेळ कोणाला सांगू शकत नाही अशी. मी माझ्या काही काही कुटुंबाच्या वतीने, प्राण संघटनेच्या वतीने यांना बापू संदेश अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.